Pune मतदारसंघाचा Congress चा इतके दिवस चाललेला घोळ आज सुटण्याचे चिन्ह आहेत. Pune मतदारसंघातून संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना आज Congress कडून उमेदवारी जाहीर होणार आहे. खरं म्हणजे Pune हा मतदारसंघ आधीपासूनच Congress चा बालेकिल्ला राहिला. मात्र यंदाच्या निवडणुकीत उमेदवार निवडीसाठी चाललेली चलबिचल आणि घोळ लक्षात घेता खरं तर मतदारांमध्ये आणि Congress च्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा अजून सुद्धा संभ्रम आहे. पहिल्या टप्प्यातील मतदानाला आता काही दिवसातच सुरुवात सुद्धा होईल, परंतु Pune मतदारसंघाचा घोळ अद्यापही सुटलेला नाही. Pune मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघावर 2014 पर्यंत Congress चं निर्विवाद वर्चस्व होतं. 2004 आणि 2009 अशा दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये Pune मतदारसंघातून सुरेश कलमाडी हे सलग 2 वेळा खासदार म्हणून निवडून आले. परंतु त्यानंतर ते कॉमनवेल्थ घोटाळ्यात अडकले आणि Pune मध्ये Congress ला उतरती कळा लागली. यानंतर मोदी लाटेमध्ये Pune तून भाजपचे अनिल शिरोळे हे निवडून आले, परंतु यंदा मात्र भाजपने त्यांचा पत्ता कापून Pune चे पालकमंत्री गिरीश बापट यांना पुन्हा संधी दिली. Pune महानगरपालिकेवर सुद्धा भाजपचीच सत्ता आहे आणि गिरीश बापट यांच्या प्रचाराला सुद्धा सध्या Pune तून सुरुवात झाली, परंतु अद्यापही Pune साठीचा Congress चा उमेदवार निश्चित झाला नाहीये. काही दिवसांपूर्वीच भाजपचे सहयोगी खासदार म्हणजे संजय काकडे यांनी Congress प्रवेशाचे संकेत दिले होते, त्यामुळे त्यांना Congress मधून Pune ची उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा सुद्धा सुरू झाली. परंतु संजय काकडे यांचं बंड मोडून काढण्याचं काम भाजपने केलं आणि त्यांची Congress टळली आणि त्यामुळे आता ते Pune तून भाजपचंच काम करत आहेत. खरं तर Congress कडून अजून एक नाव Pune साठी चर्चेत आहे आणि ते आज सुद्धा चर्चेत आहे, ते म्हणजे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांचं. प्रवीण गायकवाड यांनी मराठा मोर्चामध्ये तब्बल 16 वेळा प्रतिनिधित्व केलंय. मराठा समाजाचा एक भक्कम नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते. त्यामुळे Pune मध्ये Congress जातीय समीकरणाचे पासे टाकणार का अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे. प्रवीण गायकवाड यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवार यांची भेट घेतली. बारामतीतील गोविंदबाग या पवारांच्या निवासस्थानी दोघांमध्ये चर्चा सुद्धा झाली. महत्त्वाचं म्हणजे शरद पवार यांनीच राहुल गांधींना Pune लोकसभेसाठी प्रवीण गायकवाड यांचं नाव सुद्धा सुचवलं होतं आणि त्याला राहुल गांधी यांनी स्वतः हिरवा कंदील सुद्धा दिला. मात्र Congress च्या स्थानिक नेत्यांचा प्रवीण गायकवाड यांच्यासह बाहेरून पक्षात आलेल्या उमेदवारांना आधीपासूनच विरोध आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांनी Pune लोकसभा मतदारसंघासाठी आधीपासूनच जोरदार तयारी सुद्धा केली आहे. प्रवीण गायकवाड यांनी Congress नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि अशोक चव्हाण यांची सुद्धा भेट घेतली. त्यानंतर त्यांनी Congress चे महाराष्ट्र प्रभारी मल्लिकार्जुन खरगे यांची सुद्धा भेट घेतली. Pune लोकसभेची जागा Congress च्या वाट्याला आहे, त्यामुळे Congress कडून तिकीट मिळवण्यासाठी प्रवीण गायकवाड यांनी Congress नेत्यांच्या आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या भेटीगाठी सुद्धा सुरू केल्या होत्या. परंतु आयात उमेदवार दिला जाऊ नये अशी स्थानिक कार्यकर्त्यांची एकमुखी मागणी आहे. त्यामुळे Congress च्या स्थानिक कार्यकर्त्यांचा विरोध असल्यामुळे आता या मतदारसंघाचा घोळ सोडवण्याची जबाबदारी Congress च्या शिष्टमंडळाकडे आहे.
आज मुंबईमध्ये पुण्याचा निकाल लागण्याची शक्यता आहे. Congress च्या शिष्टमंडळाकडून पुण्याच्या जागेची घोषणा होण्याची शक्यता आहे आणि त्याचमुळे भाजपने ज्या पद्धतीने गिरीश बापट यांच्या रूपाने ब्राह्मण उमेदवार Pune मतदारसंघातून दिलाय, त्याचप्रमाणे आता Congress कडून प्रवीण गायकवाड यांच्या रूपाने एक मराठा उमेदवार Pune मतदारसंघातून देऊन पुण्यामध्ये जातीय राजकारणाची खेळी खेळली जाणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागले. आज प्रवीण गायकवाड हे Congress मध्ये प्रवेश करतील आणि Congress कडून जवळजवळ प्रवीण गायकवाड यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. त्यामुळे आता Pune मतदारसंघामध्ये प्रवीण गायकवाड विरुद्ध गिरीश बापट अशीच लढाई पाहायला मिळणार आहे.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.